राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज,
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सावित्री नदीपात्रातील गाळ काढण्याच्या कामात अडथळा निर्माण करणाऱ्याबाबत महाडकर संतप्त, कारवाईची मागणी. नको ती लोक नको त्या उचापती करत महाड शहराला पुन्हा दुःखाच्या खाईत लोटण्याचा प्रयत्न करत आहेत का? ज्येष्ठ व्यापारी प्रमोद पारेख. यापुढे पुरामध्ये महाडचे नुकसान झाल्यास जबाबदारी अडथळा निर्माण करणाऱ्यांची का प्रशासनाची हे निश्चित करा. महाड व्यापारी संघटना अध्यक्ष संजय मेहता. व्यापारी संघटनेने नामदार भरतशेठ गोगावले आणि प्रांताधिकारी यांना दिले निवेदन. 2021च्या जुलै महिन्यात महाड तालुक्यावर आणि महाड शहरावर प्रलयकारी महासंकट आले. तळीये दुर्घटनेसारखी दुर्घटना घडली. यात 87 निष्पापांना आपले जीव गमवावे लागले, तर महाड शहर संपूर्ण पाण्याखाली गेलं. यामध्ये महाडमधील व्यापारी वर्गाचे व हजारो महाडकरांचे प्रचंड नुकसान झाले. त्यानंतर अशा महाप्रलयकारी संकटापासून कसे वाचावे यासाठी महाड पूर निवारण समितीच्या स्थानिक आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली अनेक पर्याय काढण्यात आले. यामधील पुरापासून दिलासा मिळण्यासाठी महाड सावित्री आणि काळ नदीपात्रातील गाळ काढल्यास काही प्रमाणात पुरापासून बचाव होईल असे एक मत झालं आणि ही मागणी शासन दरबारी तात्कालीन राजकीय नेत्यांनी लावून धरली. त्यांच्या या मागणीला यश आले आणि मागील 2 वर्ष सतत या सावित्री आणि काळ नदीपात्रातील गाळ उपशाचे काम झाले. त्यामुळे गेली 2 वर्ष महाड शहरामध्ये पुराचे पाणी शिरले नाही अशी या ठिकाणच्या नागरिकांची धारणा झाली आहे. मात्र हा गाळ उपसा करत असताना काही प्रमाणात सावित्री नदीपात्रातील गाळ उपसा शिल्लक राहिला आहे आणि तो यावर्षी उपसण्याच्या कामासाठी शासनामार्फत 20 कोटींचा निधी मंजूर देखील झाला व नामदार भरतशेठ गोगावले पावसाचे सावट बघून तातडीने सदर कामाचे उद्घाटन केले. पण याच उपक्रमावरती काही राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आक्षेप घेत हे काम अनधिकृतरित्या होत असल्याचं सांगत सदर काम बंद केले असल्याचे बोलले जात असून यावर आता महाड शहरातील व्यापारी संघटना व नागरिक आक्रमक झाले आहेत. Bureau report, Jhanjhavat news, Mahad.
2021च्या महापुरामध्ये नामदार भरतशेठजी गोगावले आणि सुनीलजी तटकरे साहेबांनी जी मदत केली होती त्यामुळे महाडमधल्या पुराला कुठेतरी खीळ बसली होती. गेले सतत 2 वर्ष पूर नियंत्रण करण्यासाठी जो उपाययोजना जी चालू होती, गाळ काढण्याची प्रक्रिया चालू होती, ती 2024-25 मध्ये थांबली.
यंदा नामदार भरतशेठ गोगावले यांनी पुन्हा ती चालू करण्याचा प्रयत्न केला, परंतु काही लोकांनी त्याच्यामध्ये कायदेशीर किंवा तांत्रिक बाबींचा अडथळा आणून ती पूर्णपणे बंद करण्यात आली. आणि बंद केल्यानंतर महाडच्या पुराच्या संदर्भामध्ये नक्की काय होणार ही व्यापारी वर्गामध्ये कायम जी भीती असते ती भीती आमच्यामध्ये बोलली गेली की आता आपण नक्की करायचं काय. तर ह्याच्यामध्ये ज्यांनी तांत्रिक आणि कायदेशीररित्या अडथळा आणण्याचा प्रयत्न केला आहे त्या लोकांवर महाडच्या बाजारपेठेचा आर्थिक होणारा लॉस त्यांच्या माथ्यावर टाकायचा की प्रशासनाने याची जबाबदारी घ्यायची, हे कोणीतरी निश्चिती करण्यासाठी आज प्रांताधिकारी कार्यालयामध्ये आलो. इथून आम्ही जे गव्हर्नमेंटचे हेड्स आहेत की DYSP असतील, मुख्याधिकारी असतील, तहसीलदार असतील, यांची भेट घेणार आहोत आणि त्यांना आम्ही सगळे निवेदन करतोय की महाड बाजारपेठ जर वाचवायची असेल, ही तुमच्यामध्ये जर प्रामाणिक इच्छा असेल तर गाळ करण्याची प्रक्रिया तात्काळ चालू व्हायला पाहिजे. कायदे हे लोकहितासाठी असतात आणि कायद्यांसाठी जर लोकांना पिळवणूक होणार असेल तर ते कायदे कुठल्या कामाचे आहेत आणि ह्या ज्या कायद्याच्या माध्यमातून जर लोकांच्या विकासात खीळ येणार असेल तर ते कायदे आम्हाला कुठेही उपयोगी नाही आहेत. तर आमची सर्वांची प्रामाणिक इच्छा आहे की प्रशासनाने तात्काळ गाळ काढण्याची प्रक्रिया चालू करावी आणि जर ही गाळ काढण्याची प्रक्रिया चालू झाली नाही आणि ह्याच्यामध्ये जर आम्हाला व्यापाऱ्यांना या पुरामुळे जर पुन्हा आर्थिक, मानसिक आरोग्याला जो त्रास होईल त्याची जबाबदारी शासनाने निश्चित करावी. याची जबाबदारी कोण घेणार आणि जर या व्यापाऱ्यांचा लॉस झाला तर हा आम्हाला पूर्णतः भरून द्यायची जबाबदारी ही प्रशासनाची असेल. ही नम्रतेची विनंती करायला आज आम्ही सगळे इथे आलेलो आहोत. धन्यवाद.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.